पलावा ब्रीज शिवसेना मनसेचा रामसेतू व्हावा. ठाकरे बंधू एकत्र येणार अशी हवा सध्या महाराष्ट्रात जोरदार चालू आहे. उद्धव ठाकरेंनी स्पष्ट केले आहे, महाराष्ट्राच्या मराठी माणसांच्या मनात जे आहे तेच घडणार. संकेत नाही तर आम्ही लवकरच गोड बातमी देणार. आता पाण्यात काठी मारून पाणी तुटणार नाही. तसेच त्यांचे काय हेवेदावे असतील तर त्यांनी सरळ मिठी नदीत सोडून द्यावेत. ठाकरेंचा आवाज महाराष्ट्राचा आवाज व्हायला हवा. ठाकरे ब्रँड म्हणून जगभर गवगवा झाला पाहिजे अशी महाराष्ट्रातील सर्वांचीच इच्छा आहे. मात्र काही झारीतील शुक्राचार्य मनात आडी ठेवून आहेत. आडीतील एखादा सडका आंबा पूर्ण आडी नासविण्याचे काम करतो. राजकीय पक्षांमध्ये सुद्धा सडक्या आंब्यांची कमी नाही. त्यामुळे युगो वगैरे चाळवले जातील. जागा वाटपात मिठाचा खडा टाकला जाईल. महाराष्ट्रापेक्षा आमच्या समस्या भांडणे छोटी आहेत. आज तरी छातीठोकपणे सांगतात, उद्या त्यावर कायम राहतीलच काय? अंगापेक्षा बोंगा भारी समजतील काय? ठाकरे बंधू एकत्र येण्याने दोघांनाही बंपर जीत मिळेल. अनेक नवीन लोकप्रतिनिधी निवडले जातील. कारण फोडाफोडीत सर्व घाण साफ झाली आहे. सर्व नव्या दमाचे सेवक तयार होतील. त्यांच्या विरोधावर ज्यांची दुकानदारी चालू आहे त्यांचे मात्र नुकसान होईल. अशी मतलबी मंडळी विरोधा विरोधाचीच पिपाणी वाजवत आहेत. यांच्या विरोधात लढल्याने भलत्यांचेच फावते हे त्यांना चांगले कळते आहे. भीमासारखाच ताकदीचा यांना गर्व झाला होता. रिकामटेकडे होण्याची वेळ आली आहे. कल्याण ग्रामीणमधील पलावा ब्रिज संथ गतीने काम चालू. येथे दोन्ही पक्षांच्या कार्यकर्ते नेत्यांनी जलद गतीने काम व्हावे म्हणून आंदोलन केले. दोन्ही पक्षांच्या एकत्र येण्याचा तो रामसेतू व्हावा. यांच्या भांडणातून जे राजगिऱ्याचे लाडू चघळण्याचा आनंद घेत होते त्यांच्यासाठी हे चांगले संकेत नाही. महाराष्ट्राला हे हवेच होते. प्रत्येक पक्षात नाराजांची फळी आहे. आपले प्रस्थ वाचवण्यासाठी कोणी कोणताही निर्णय घेतो. ईडीपासून बचाव व्हावा म्हणून पक्ष फोडले, उद्या प्रस्थ वाचावे म्हणून पुन्हा पक्ष फोडणार नाहीत कशावरून? त्यामुळे दोन्ही भावांच्या एकत्र येण्याने अनेकांना संधी मिळण्याची शक्यता दाट आहे. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.